आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवसेनेकडून काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध, नांदगावमध्ये निषेध रॅली. आमदार सुहासनाना कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. भारताच्या मुकुटमणी असलेल्या काश्मीरमध्ये शांततामय पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप हिंदू भाविकांवरती अतिरेक्यांनी धर्म विचारून अंधाधुंद गोळीबार केला. या भ्याड हल्ल्यात अंदाजे 28 ते 30 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हा हल्ला केवळ निष्पाप नागरिकांवरच नाही, तर भारताच्या सार्वभौमत्वावर आहे. त्यामुळे भारत सरकारने अशा फुटीरवादी संघटनांचा बंदोबस्त करून त्यांना सडेतोड उत्तर द्यावे, अशी मागणी शिवसेनेने केली आहे. या पार्श्वभूमीवरती नांदगाव शहर शिवसेनेच्या वतीने हुतात्मा चौक येथून भारत माता की जय व वंदे मातरमच्या घोषणांसह पोलीस स्टेशनपर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. नंतर नांदगाव पोलीस ठाण्याचे अंमलदार गोसावी यांच्या मार्फत केंद्र सरकारकडे कठोर कार्यवाहीची मागणी करणारे निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना शहर प्रमुख सुनील जाधव यांनी वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे देशभरात असंतोष निर्माण होऊ शकतो, त्यामुळे केंद्र सरकारने आता कठोर पावले उचलावीत, असे स्पष्ट मत व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगर अध्यक्ष अरुण पाटील, युवा सेना तालुका प्रमुख सागर हिरे, विष्णू निकम सर, दीपक मोरे, अयाज शेख, रमेश काकळीज, भैयासाहेब पगार, संतोष शर्मा, मधुकर मोरे, संजय सानप, शरद उगले, मुस्ताक शेख, बापू जाधव, भिकन खटके, शरद आयनोर, तानसेन जगताप, भागीरथ जेजूरकर, सौ भारती बागोरे, सदाम शेख, महेंद्र गायकवाड, दिनेश ओसनी, जय खरोटे, सूरज पाटील आदींसह शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधणे.
झालेल्या घटनेचा, जो पहलगाम या ठिकाणी अमानुष हत्याकांड झालं, धर्माच्या नावावर, धर्माचं नाव विचारून त्यांनी आपल्या अनेक निरपराध लोकांना गोळ्या घालून ठार मारलं. त्याच्या निषेधार्थ मान्य आमदार सुहास अण्णाजी कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक, तालुक्यातले शिवसैनिक आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मान्य आमचे माजी नगराध्यक्ष अरुण भाऊ निकम सर असतील, सागर भाऊ असतील, जगताप सर असतील आणि इतर सर्व पदाधिकारी असतील, आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलो. आणि भविष्यात असे जे वेगवेगळे हल्ले होत आहे, अशा या हरामखोर पाकिस्तानला धडा शिकवावा सरकारने, एवढंच यासाठी निषेध करण्यास आम्ही इथं एकत्र आलो आहे आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध नोंदवित आहे. भविष्यात जर अशा वारंवार घटना घडल्या तर त्याचा तीव्र प्रतिसाद संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण म्हणजे नांदगावात नव्हे तर संपूर्ण भारतातच हा असंतोष माजल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.